कधी कधी जीवन असं वाटतं ना, सगळं करून झालं, सगळं प्रयत्न केले, पण काहीच जमत नाही. संपूर्ण जग पुढे जात आहे आणि आपण तिथेच उभे, एकाच ठिकाणी अडकलेले. मनात एकच विचार येतो, आता सोडून द्यावं का? पण त्या क्षणी आपल्या अंतर्करणातून एक आवाज येतो, नको, अजून थांबू नकोस. अर्जुनालाही असंच झालं होतं. महाभारताच्या युद्धाच्या आधी अर्जुन थकला होता. त्याला वाटलं, मी आता शस्त्र खाली ठेवतो, मला लढायचं नाही आहे. आणि तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, कधी कधी प्रयत्न करणं म्हणजेच प्रार्थना असते. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, प्रभू, तू नेहमी प्रयत्न करण्यास सांगतोस, पण जर तू नशिबात नाही आहे तर प्रयत्न करून काय उपयोग? कृष्ण स्मित हास्य करत म्हणाले, अर्जुना, तुला उत्तर मिळेल एका गोष्टीतून. रामायणातील एक प्रसंग सांगतो. लंकेत जाण्यापूर्वी रामासमोर एक मोठा प्रश्न उभा होता. समुद्र असं वाटत होतं जणू निसर्ग स्वतःच रामाची परीक्षा घेत आहे. रामाने समुद्राला विनंती केली, मला माझ्या भावाला परत न्यायचं आहे, माझा सेतू बांधण्यासाठी मदत कर. 3 दिवस राम ध्यानस्थ राहिले, ना अन्न ना झोप, मन पण समुद्र मौन होता. राम शांत बसले होते, पण अंतर्करणात ज्वाला पेटली होती. शेवटी रामाने धनुष्य उचलला. मी विनंती केली, पण आता धर्मासाठी मला कठोर व्हावं लागेल. त्या क्षणी समुद्रदेव प्रकट झाले. ते म्हणाले, प्रभू, तुमचा राग योग्य आहे. तुमचा प्रयत्न पाहून मी मार्ग दाखवतो. आणि मग सुरू झाला सेतुबंध. वानरांनी एक एक दगड समुद्रात टाकला. लहानसे साधे प्रयत्न, पण एकत्रितपणे त्यांनी अशक्य साध्य केलं. कृष्ण म्हणाले, अर्जुना, समुद्र म्हणजे अडथळे आणि वानर म्हणजे आपले प्रयत्न. ते दगड लहान होते, पण विश्वास मोठा होता. राम स्वतः समुद्रावर चालले नाहीत, पण आपल्या प्रयत्नांमुळे पूल तयार केला. जीवनात असंच होतं. आपल्याला वाटतं आपल्या प्रयत्नांचा काही उपयोग नाही, पण प्रत्येक प्रयत्न हा एक दगड असतो, जो पुढे जाऊन तुझ्या यशाचा पूल बनतो. अर्जुन शांतपणे ऐकत होता. तो म्हणाला, पण प्रभू, काही वेळा माणूस खूप थकतो, त्याचं मन हरतं, त्याचं धैर्य कमी होतं. कृष्ण म्हणाले, अर्जुना, रामसुद्धा थकले होते. रावणाशी युद्ध चालू होतं. प्रत्येक दिवस, प्रत्येक युद्ध, नवे बलाढ्य राक्षस समोर येत होते. एक दिवस लक्ष्मण गंभीर जखमी झाले. संपूर्ण सैन्य निराश झालं. पण हनुमान तो थांबला नाही. त्याला पर्वत आणायचा होता, पण पर्वत ओळखता आला नाही. पण त्याने हार मानले नाही. त्याने संपूर्ण पर्वत उचलून आणला. तो प्रयत्नच रामाला आणि लक्ष्मणाला पुन्हा जीवदान देऊन गेला. कृष्ण म्हणाले, हनुमानाचं बल फक्त स्नायूंमध्ये नव्हतं, ते त्याच्या श्रद्धेत होतं. तो विश्वास होता की मी करू शकतो, कारण माझा उद्देश पवित्र आहे.
जीवनात जेव्हा उद्देश पवित्र असतो, तेव्हा निसर्गही तुझ्या बाजूने उभा राहतो. रामाने समुद्रावरती पूल बांधला, हनुमानाने पर्वत उचलला आणि सीतेने धैर्य ठेवलं आणि लक्ष्मणाने न झोपता युद्ध केलं, कारण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. कृष्ण म्हणाले, अर्जुना, प्रयत्न म्हणजे नशिबाशी संवाद आहे. देव फक्त त्या लोकांना मदत करतो जे स्वतःवर विश्वास ठेवतात. रामाला समुद्र ओलांडायचा होता, पण तो मार्ग बनवला वानरांनी, म्हणजेच मानवानीच. याचा अर्थ देव तुझ्या माध्यमातून काम करतो, पण त्याला तुझ्या प्रयत्नांची गरज असते. अर्जुन शांतपणे म्हणाला, म्हणजे प्रयत्न हेच माझं शस्त्र? कृष्ण म्हणाले, हो अर्जुना, आणि श्रद्धा हेच तुझं कवच. आपलं आयुष्यही युद्धभूमीच आहे. कधी नोकरीसाठी, कधी कुटुंबासाठी, कधी स्वप्नांसाठी आपण सतत लढतो. कधी कधी आपल्याला वाटतं, देव मला का ऐकत नाही? पण देव शांत बसलेला नसतो, तो बघत असतो तू प्रयत्न सोडतोयस का टिकून राहतोयस. कारण देव त्याच्याकडे पोचतो जो हार मानत नाही. कृष्ण म्हणाले, अर्जुना, लक्षात ठेव, प्रयत्न कधी व्यर्थ जात नाही. ते तात्काळ फल देत नाहीत, पण ते तुला घडवत असतात. जेव्हा राम समुद्रासमोर उभे होते, तेव्हा समुद्राने मार्ग दिला नाही, पण त्या 3 दिवसात राम अधिक दृढ झाले. तेच दृढ निश्चय म्हणजे प्रयत्नांचं खरे फल. कृष्ण हसले आणि म्हणाले, अर्जुना, समुद्र कधी तुझ्या मनात असेल, वानर तुझ्या हातात आणि राम तुझ्या आत्म्यात. फक्त प्रयत्न थांबवू नकोस, कारण प्रत्येक अपयश म्हणजे पुढच्या यशाची तयारी असते. कृष्णाचं वाक्य अर्जुनाच्या मनात घुमलं. अर्जुनाने देव कधी प्रयत्न सोडणाऱ्यांना साथ देत नाही, तो त्या योद्ध्यांच्या बाजूने उभा असतो जे पडूनही पुन्हा उभे राहतात. आज आपण सगळे कुठल्या ना कुठल्या लढाईत आहोत, कधी नशिबाशी, कधी परिस्थितीशी, कधी स्वतःशी. पण लक्षात ठेवा, राम जिंकले कारण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. हनुमान जिंकला कारण तो थकला तरी थांबला नाही. कृष्ण जिंकले कारण त्यांनी कर्तव्य केले, परिणामाचं ओझं नाही घेतलं. म्हणून तू पण पुढे चाल, प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न हा देवाशी संवाद आहे. जेव्हा तू म्हणतोस मी प्रयत्न करेन, तेव्हा देव उत्तर देतो, मी तुझ्यासोबत आहे. प्रयत्न करणारा कधी हारत नाही, कारण जिंकणं ही त्याची सवय नसते, ती त्याची ओळख असते.